शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमी व शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली असून पैशाचे वाटप होणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. सर्व काही ठळक बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजचे रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीयेत. त्यासाठी फक्त चॅनल सबस्क्राईब करा. पीक विमा, नुकसान भरपाई सर्व बातम्या सर्वात आधी पाहायला मिळतील. तर चला पाहूयात आजच्या बातम्या. सर्वात मोठी बातमी, शेतकऱ्यांना दिलासा देणारी नमोचा सहावा हप्ता आणि PM किसान योजनेचा आगामी 19वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात. शेतकऱ्यांना eKYC करण्याचे आवाहन. तसेच आता पीक विम्याचे वाटप होणार असून जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. ते जिल्हे तुम्हाला पाहायला मिळतील. त्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा देखील यादीमध्ये असू शकतो व कमेंट करून जिल्हा कळवा व चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, अपडेट देऊ. तसेच आता जर पाहायला गेलं तर लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जे आहे ते 4000 रुपये येणार असल्याची माहिती मिळत आहे. PM किसान योजनेचे 2000 रुपये व नमो किसान योजनेचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच मिळण्याची शक्यता सध्या स्थितीला सांगण्यात येत आहे. महत्त्वाची बातमी सोयाबीनबाबत. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे उत्पादन जर अधिक मिळवायचे असेल तर इनोवेज 108 ही जात नक्कीच घेऊन बघा. शेतकऱ्यांना भरघोस उत्पादन मिळत आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर 105 ते 110 दिवसामध्ये ही बॅग येत असते. त्याकरिता सध्या तुम्ही लवकरच घेऊन बघा. भरघोस माल व टपोरे दाणे देखील पाहायला मिळत असतात. बुडापर्यंत शेंगा तसेच शेंड्यापर्यंत भरघोस शेंगाचे उत्पादन. NCFच्या केंद्रावर 51 कोटी रुपयांची सोयाबीन खरेदी, 27 कोटी 50 लाख 47 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर. जिल्ह्यातील 15 केंद्रावर खरेदी झालेली आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत असल्याचे चित्र. महत्त्वाची बातमी, नवीन वर्षात खतांची दरवाढ, शेतकऱ्यांचे बजेट कोलमडणार. हमीभावाने शेतमाल खरेदी करा. दरवाढीमुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे वातावरण पाहायला मिळत आहे. नवीन वर्षात खतांची दरवाढ झाली. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, वाटप सुरू झाल्यामुळे लाडक्या बहिणींना मिळतोय चांगलाच दिलासा. लाडक्या बहिणींना आता 2100 रुपये मिळणार असल्याची माहिती देखील मिळत होती. मात्र आता सध्या स्थितीला हप्त्याचे वाटप केलेले असून रक्कम खात्यावरती जमा होत आहे. शेतकरी मित्रांना दिलासा, 170 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. जिल्ह्यांची यादी आलेली आहे. व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. संत्रा उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात 170 कोटी रुपयांचे अनुदान जमा झालेले आहे. मोर्शी तालुक्यातील अपडेट. सर्वात महत्त्वाची बातमी, हिरवी मिरचीचे बाजार टिकून. कापूस, सोयाबीन, केळी आणि तीळ बाजारभाव चढ उतार. सध्या स्थितीला हिरवी मिरचीचे बाजारभाव टिकून आहेत. केळीच्या दरामध्ये आणि तिळाच्या बाजारभावामध्ये चढ उतार पाहायला मिळत आहेत. कापूस, सोयाबीनच्या दरामध्ये देखील वाढ झालेली नाही.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, अतिवृष्टी बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी देखील महत्त्वाची बातमी. 68.20 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात होणार जमा. यामध्ये आता कोणता जिल्हा आहे यादी आपण पाहणारच आहोत. सध्या जर पाहायला गेलं तर सिल्लोड तालुका देखील पहिल्या क्रमांकावरती दिसून येत आहे. या प्रकारचे बरेच राज्यातील तालुके दिसून येत आहेत. तब्बल शेतकऱ्यांना 68 कोटी जे आहे ते खात्यात वितरण होणार असल्याची माहिती मिळत आहे. सध्या स्थितीला यामध्ये 70,000 म्हणजे 70,000 रुपयांच्या आसपास जे आहे ते शेतकरी पात्र पाहायला मिळत आहेत. 70,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती रकमेचे हे वितरण देखील केले जाऊ शकते. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता 131 गावामध्ये शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले, अतिवृष्टी झाली, त्याकरिता शेतकऱ्यांना मदतीची गरज होती. मात्र आता मदत मिळणार असल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. काही शेतकऱ्यांना 13,000 रुपये तर काही शेतकऱ्यांना 20,000 रुपये मिळणार आहेत. त्यामध्ये बऱ्याच जिल्हे आपल्याला पाहायला मिळत आहेत. अजून काही जिल्ह्याबाबत अपडेट पुढे पाहूयात. बीड जिल्ह्याचा देखील समावेश असून बीड जिल्ह्यात देखील नुकसान भरपाईचे वाटप होणार. मोठी बातमी, केंद्रातून कापूस परत, शेतकऱ्यांची चिंता वाढली. सीसीआयच्या कापूस खरेदीमध्ये गुणवत्तेचा खोडा, उत्पादकांमध्ये रोष. सध्या जर पाहायला गेलं तर नातेवाईकद्वारे होते ग्रेडिंग. सध्या स्थितीला खाजगी व्यापाऱ्यांच्या लुटीनंतर सीसीआयच्या धाव पाहायला मिळत आहे. कापूस दरामध्ये सध्या स्थितीला बहुतांश ठिकाणी घसरण दिसून आलेली आहे. दरामध्ये अपेक्षित वाढ नाही. मोठी बातमी समोर येत आहे. फळपीक विम्याच्या तपासणीसाठी पथक खाना. सध्या स्थितीला हवामानावर आधारित फळपीक विमा योजनेत 2 लाखांहून अधिक प्रस्तावांची नोंदणी झालेली आहे. यातील बोगस प्रस्तावांची चौकशी करण्यासाठी कृषी आयुक्तालयाचे पथक खाना झाले असल्याची माहिती देखील मिळत आहे. फळपीक विम्याच्या तपासणीसाठी पथक खाना झालेला आहे. तुम्ही पात्र ठरलेला आहेत का नाही ते देखील तुम्हाला व्हिडिओच्या पुढे पाहायला मिळेल. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, पुढील जिल्ह्याची यादी जाहीर, लवकरच मदत वाटप होणार. त्यातली त्यात महत्त्वाची एक अपडेट समोर येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर रब्बी हंगामातील ई पीक पाहणीसाठी मुदतवाढ मिळालेली असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती जे आहे ते आता पुढे रक्कम देखील मिळू शकते. शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे देखील आवाहन करण्यात आलेले आहे. आता यामध्ये तांत्रिक दुरुस्ती देखील झालेली आहे. फक्त 15 जानेवारीपर्यंत मुदत राहिलेली आहे, त्यामुळे ई पीक पाहणी करावं. आता मदतीचे वितरण जर पाहायला गेलं तर यादीतील तिसऱ्या क्रमांकावर जिल्हा जालना आहे. 100 कोटींहून अधिकची रक्कम सरकारमार्फत आता यांच्या खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. अजून बऱ्याच जिल्ह्याची अपडेट तर आपण पाहणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जिल्हा कमेंट करून नक्की कळवा. सध्या स्थितीला 100 कोटी जालन्यासाठी तर बीड जिल्ह्यासाठी 500 कोटींहून अधिकची पैसे वाटप होणार असल्याची माहिती सध्या स्थितीला मिळते. ऊसाला 5,000 रुपयांचा दर द्या, अन्यथा हवाई अंतरांची अट रद्द करा. सध्या बाजारात साखरेला कमी किंमत मिळत असल्यामुळे ऊसाला प्रतिटन 5,000 रुपये दर मिळत नाहीये. शेतकऱ्यांना टनाला 5,000 रुपये मिळवायचा असेल तर साखरेला प्रति किलो 50,000 रुपयांचा दर करण्यात यावा असं देखील सांगण्यात येत आहे. याबाबत पुढे काय निर्णय होतो याकडे लक्ष.
कापूस उत्पादकांसाठी महत्त्वाची बातमी. परभणी कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी कापसाला 7165 रुपयांचा दर मिळत आहे. अशा सद्यस्थितीला बाजारभाव देखील दिसून आलेला आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणचे बाजारभाव आहेत. दरामध्ये जास्त वाढ नाहीये, चढ उतारच दिसून आले असल्याची माहिती मिळत आहे. कापसाला काय हमी भाव मिळावा सरकारकडून ते देखील तुम्ही कमेंट करून कळवू शकता. सध्या स्थितीला दरात घसरण. उत्पादन खर्च दराचा बसेना मेळ. नाशिकचा कांदा गुजरातमध्ये खातोय बाजारभाव. स्थानिक बाजारांपेक्षा 7,000 ते रुपयांचा फरक पाहायला मिळत आहे. अहमदाबाद, भडोच, बडोदा, सुरत मार्केटची मागणी. कांदा निर्यातवर 24 वेळा निर्बंध. 10 वर्षात खर्च 60% वाढला. दरात 54% वाढ. शेतकऱ्यांना 214च्या तुलनेत 6% तोटा होत असल्याची माहिती मिळते. लवकर शेतकऱ्यांसाठी खुशखबर पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सरसकट मदत देखील वाटप होणार आहे. फक्त अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे. पुढील महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांचे कोट्यवधींचे अनुदान रखडले. कृषी विभागामार्फत योजना 1.5 वर्षापासून शासनाकडून निधीच नाही. सूक्ष्म सिंचन योजनेसाठी 7 कोटींवर रक्कम, निधी अभावी अन्य योजनांची पूर्तता ठप्प. सरकारकडून महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, त्यासोबत पैशाचे वाटप देखील होणार व संतुलित विकास करणार मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब. मराठवाडा वॉटर ग्रीड साकार होणार. तसेच आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून सद्यस्थितीला गडचिरोलीत साकारणार विमानतळ, ग्रीनफील्ड दुरुस्ती देखील होणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यातली त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे वाटप करणार असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यात येणार आहे. त्यातली त्यात कर्जमाफी देखील शेतकऱ्यांची होणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. शेतकऱ्यांना जे आहे ते आता किती लाखांपर्यंत कर्जमाफी मिळणार हा प्रश्न आहे. मात्र याचे उत्तर देखील तुम्हाला लवकरच मिळणार आहे. तो व्हिडिओ देखील येईल, त्यासाठी सबस्क्राईब करा. मोठी रक्कम ही शेतकऱ्यांना दिली जाणार असल्याची माहिती. रब्बीत शेतकऱ्यांनी गहू, भात, हरभऱ्याला दिली आहे पसंती. तेलबियांची लागवड 5.6% पिछाडीवर. सद्यस्थितीला देशात 590,82,000 हेक्टरवर पेरणी पाहायला मिळते आहे. सद्यस्थितीला रब्बीमध्ये शेतकऱ्यांची गहू, भात तसेच हरभऱ्याला अधिक पसंती आहे. हरभऱ्याचा पेरा मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हरभऱ्याला काय दर मिळावा तुम्ही देखील कमेंट करून नक्की कळवू शकता. सद्यस्थितीला दरामध्ये जास्त वाढ नाही. मोठी बातमी शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपयांचे बोनस मिळणार असल्याची माहिती. महायुती सरकारने गेल्या वर्षी धान उत्पादक शेतकऱ्यांना 20,000 रुपये बोनस दिलेला होता. यावर्षी 20,000 रुपयांचा बोनस दिला जाईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी केलेली आहे. मध्य प्रदेशच्या धर्तीवर धान खरेदी करण्याचा विचार सुरू आहे. त्यातली त्यात कापूस आणि सोयाबीनची आधारभूत किंमत जी आहे ते क्विंटल मागे 500 रुपयांनी वाढवण्यात आलेली आहे. संत्रा उत्पादकांना 165 कोटी रुपयांची मदत देण्यात आलेली आहे. नागपूर, काटोल, मोर्शी, कळमेश्वर आणि बुलढाणा येथे संत्रा प्रक्रिया केंद्राची उभारणी केली जाईल अशी माहिती मिळत आहे. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना दिलासा मिळत असून शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच 20,000 रुपयांचे वितरण केले जाणार आहे. तब्बल रक्कम 20,000 रुपयांपर्यंत असल्यामुळे शेतकरी वर्ग देखील मोठ्या प्रमाणात सुखावलेला आहे. महायुती सरकारचा हा सर्वात मोठाच निर्णय म्हणावा लागेल, कारण की हेक्टरी तब्बल 20,000 रुपये शेतकऱ्यांना वितरित केले जाणार असल्याची माहिती मिळत आहे. यामध्ये मराठवाडा असेल, विदर्भ असेल, बऱ्याच जिल्ह्यांचा समावेश असल्याची देखील माहिती आपल्याकडे आली. राज्यात 2 वर्षात सर्वांना स्वस्त वीज, ऊर्जा क्षेत्राचा रोड मॅप तयार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. नागपूरची बदनामी करू नका, लवकरच स्वराज्य संस्था निवडून तो मजकूर पाठवणाऱ्यांना सावधान. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळू शकतो, इतरांना तर दिलासा मिळणारच आहे. ऊर्जा क्षेत्रामध्ये रोड मॅप तयार झालेला असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती पाहायला मिळत आहे. राज्यात 2 वर्षात सर्वांना स्वस्त वीज मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. सध्या स्थितीला जनतेच्या अपेक्षांचे ओझे वाढले असल्याची देखील माहिती आहे. तुमचे मत काय कळवा. मोठी बातमी पाहायला मिळत आहे कांद्याच्या दराबाबत. कांद्याच्या दरामध्ये वाढ कधी होईल, शेतकऱ्यांचा प्रश्न. सध्या जर पाहायला गेलं तर मागच्या वेळेस कांद्यामध्ये वाढ झालेली होती. याच प्रकारचा प्रश्न पाहायला गेलं तर सोयाबीन उत्पादकांमध्ये आहे. सोयाबीनला चांगला बाजारभाव मिळावा अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात येत आहे. सोयाबीनला सध्या स्थितीला 4300 रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. सध्या स्थितीला दरामध्ये जास्त वाढ झालेली नाही. मोठी बातमी समोर येत आहे. शेतकरी मित्रांनो, लवकरच तुम्हाला देखील चांगला दिलासा मिळू शकतो, कारण की तुमच्या देखील खात्यावरती आता रक्कम जमा होणारच आहे. कारण की सरकारचा मोठा निर्णय झालेला असून आता धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यामध्ये देखील मदतीचे वाटप होणार आहे. नुकसान भरपाई मंजूर झालेली असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार.